नागरिक, मानूर मठाचे मठाधिपती आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, बीड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ज्येष्ठ नेते दशरथरावजी वनवेदादा, भारतांना पाखरे, पोपटराव शिरसाट, यसरफभाई सय्यद, आपल्या गावचे विद्यमान सरपंच अशोक मामा पाखरे, उपसरपंच मोहम्मद खान पठाण आणि आपण सर्वजण आज सार्वजनिक जयंती उत्सव समिती मानूर यांच्या माध्यमातून आपण लोकमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती संपन्न करत आहोत. या तीनशेवी जयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण आज एकत्रित जमलेलो आहोत. खरंच भारताच्या दैदिप्यमान इतिहासाकडे ज्यावेळी आम्ही पाहू, भारताची दैदिप्य इतिहासाची पानं ज्यावेळी आमच्या हाताला लागतील आणि ते एक एक पान आम्ही ज्यावेळी उलटू तेव्हा आमच्या लक्षात येईल की आमच्या देशाचा सार्वभौमिक आणि दैदिप्यवान तो इतिहास आमच्या समोर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर राजस्थानच्या भूमीतून एखादा युवक आम्हाला भेटला आणि आम्ही त्याला विचारलं की बाबा तू कुठे राहतो, तर तो म्हणतो मी राजस्थानमध्ये राहतो. त्यावेळी तो राजस्थान म्हणजे महाराणा प्रतापांची भूमी ही आमच्या डोळ्यासमोर उभी राहते. महाराष्ट्रातला एखादा युवक जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जाऊ द्या, तो महाराष्ट्राचा हे समजल्यानंतर छत्रपती शिवाजी राजांची भूमी अशी या राज्यांनी जगाच्या इतिहासामध्ये स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. आज सार्वजनिक शिवजयंती उत्सव, सार्वजनिक अहिल्याबाई जयंती उत्सव समिती मानूर यांचे सर्व सदस्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळी देणार आहोत, कारण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज जर आपण व्यासपीठावर पाहिलं तर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांची प्रतिमा आम्हाला दिसते आणि प्रतिमा डोळ्यासमोर उभी राहिल्यावर आमच्या लक्षात यायला पाहिजे ते म्हणजे की जगाच्या भीतीनं स्वतःचे निर्णय बदलू नका, तर तुमचे निर्णय एवढे तेजस्वी करा की तुमच्या निर्णयानं जग बदलण्याची किमया घडली पाहिजे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्र सुद्धा कमी पाहिजे. आणि म्हणून मिसाईल मॅन ऑफ इंडिया आज पाठीमागं झालेल्या भारत पाकिस्तान संघर्षामध्ये जो भारताचा दबदबा आम्ही पाहिला ना, जे ब्रह्मोस आज आमच्याकडे आहे ना, ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या विचारातून साकार झालेला आहे. आणि म्हणून मी या सार्वजनिक जयंती उत्सव समितीला धन्यवाद यासाठी देतो की ज्यांचं कार्य आहे त्यांच्या खऱ्या अर्थानं जयंती आणि पुण्यतिथ्या आमच्या माध्यमातून साजऱ्या झाल्या पाहिजेत, ते आम्ही काय घेतलं पाहिजे हाही त्यावरचा एक विचाराचा भाग आहे. आज आम्ही जर बघितलं तर दैदिप्य इतिहास अगदी जशी आभाळाची व्याप्ती आम्हाला करता येणार नाही, महासागरांच्या लाटांची शक्ती आम्ही सांगू शकत नाही, त्याची अखा तथांगता सांगता येत नाही, हिमालयाच्या उंचीचीही कोणाला सीमा सांगता येत नाही, असा दैदिप्य इतिहास महापुरुष तयार करत असतात. आणि मात्र हे दुर्दैव की त्यांना आज आपण जाती आणि धर्मामध्ये विभागून ठेवलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या पिढ्यांना आम्ही काय देतो शेतामध्ये हजारो दाण्यांनी निवारमान झालेलं जे कणीस आहे ना, त्या कणसाकडे पाहिल्यानंतर शेतकरी अत्यंत खुश होत असतो की बघा माझ्या मेहनतीचं फळ आलंय, की माझ्या या पिकाला जे कणस आहेत लाखो दाणे त्याला. पण लक्षात घेतलं पाहिजे ते एक कणीस कधी निर्माण झालंय, त्यासाठी एका दाण्यानं अगोदर माती स्वतःला काढून घेतलंय. आणि म्हणून विद्यमान पिढीला काय करावं लागतं तर त्याग, समर्पण, सेवेसाठी स्वतःला काढून घ्यावं लागतं, तेव्हा पुढच्या पिढ्या उभ्या राहत असतात. हे महापुरुषांच्या जीवनातून आम्हाला समजतं. छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणं म्हणजे एक प्रगल्भता आहे. त्यात अखंड जग पाहतं की असा राजा होणेच नाही. जगाच्या इतिहासामध्ये असा दैदिप्य इतिहास ज्यांनी घडवून दाखवला त्या राजांच्या प्रतिमेला वंदन करताना आणि मग स्त्री शिक्षणाची चळवळ ज्यांनी सुरू केली त्या सावित्रीबाई फुले, भारताचं संविधान निर्माण करत संपूर्ण भारतात राहणारे भारतीय एक एका लेखणीतून ज्यांनी आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलं की आम्ही भारतीय, we are Indians, आम्ही सगळे भारतीय आहोत, जगण्याला सगळ्यांना सारखा अधिकार आहे, की त्यांच्या लेखणीच्या सामर्थ्यातून निर्माण झालं ते उगाच नाही. आठ वर्षाचा अभ्यासक्रम अवघ्या दोन वर्षात पूर्ण करणारा जगाच्या इतिहासात असा व्यक्ती आजही त्या विद्यापीठाला सापडत नाही. ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांच्याही प्रतिमेला अभिवादन करतो आणि अभिमानानं सांगावंसं वाटतं की या जिल्ह्याला कसलीही ओळख नव्हती. बीड म्हणजे काय? काही नाही, एक जिल्ह्याची सीमा सोडून बाहेर जा, माहित नव्हतं कोणाला बीड म्हणजे काय आहे. आज जशी एखाद्या वस्ती वाडीची अवस्था असते ना, तशी या जिल्ह्याची अवस्था होती. पण महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद त्यांच्याकडे आलं आणि मग बीड जिल्ह्याची प्रतिमा संपूर्ण जगावरती, ज्यावेळी संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करायला साहेब गेले होते ना, त्यावेळी बीडकरांचा अभिमान छाती फुगून आली होती. असं एक दैदिप्य व्यक्तिमत्व या बीड जिल्ह्याच्या भूमीत जन्मलेले लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन. आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत त्या ahilyabai holkar. खरं तर सतराशे पंचवीस हे साल डोळ्यासमोर पाहिलं की आमच्या लक्षात येतं की सतराशे पंचवीस सालानं आम्हाला काय दिलं. प्रत्येक क्षण आम्हाला काहीतरी देऊन जातो, प्रत्येक सेकंद आमच्याकडून काहीतरी घेऊन जातो, प्रत्येक तास आमच्यामध्ये काहीतरी देतो, काहीतरी घेऊन जातो. फक्त आम्हाला ती बेरीज करता आली पाहिजे की आता आम्ही काय घेतलं आणि आम्ही काय घेतलं, आम्ही काय देऊन टाकलं. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या जीवनाकडे जर आम्ही बघितलं तर एका वाक्यात जर सांगायचं झालं की अहिल्याबाई होळकरांचं कार्य एका वाक्यात सांगा तर कसं सांगणार, हा एक मोठा प्रश्न आहे. तर विचार करण्याची जर वेळ आली तर सांगायचं म्हटलं की जे जे भारताचं वैभव परकीय आक्रमणामध्ये नेस्त नाबूद झालं होतं ते सगळं वैभव पुन्हा एकदा उभ्या करणाऱ्या त्या ahilyabai holkar आहेत हे आम्हाला ठामपणे इतिहास सांगून जातो. एका वाक्यात एखाद्या महापुरुषाचं वर्णन करता येत नाही, पण आज लोकांना वेळ नाहीये. लोक इतकी गुंतलेली आहेत त्या युट्यूबमध्ये, फेसबुकमध्ये, त्या मीडियामध्ये इतकं बांधून घेतलंय आणि प्रत्येक जण स्वतःला बिझी म्हणतोय. वाचनाकडे आज कोणाचंही लक्ष नाहीये. आणि म्हणून आपल्या मुलांसमोर बापानं कसं वागलं पाहिजे हे ज्या बापाला समजतं ना त्याला कधीच तक्रार करण्याची वेळ येत नाही की माझ्या मुलाला कोणीतरी समजून सांगा. आणि म्हणून कृतीमध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून परकीय आक्रमणांनी फक्त सोने की चिडी असणाऱ्या भारतावर आक्रमण केली. त्या आक्रमणामध्ये जे जे संपलं, मी म्हणतोय जे जे संपलं ते सगळं पुन्हा नव्याने जे आम्हाला आज पाहायला मिळतंय ते निर्माण करणाऱ्या या लोककल्याणकारी रा-, राज्यकर्त्या म्हणजे अहिल्याबाई होळकर आहेत. ते आम्हाला ठामपणे सांगावं लागतं, ते आम्हाला समजलं पाहिजे. ahilyabai holkar यांच्या जीवनाकडे जर आम्ही बघितलं तर आमच्याला इतिहासात काही अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की तेवढाच इतिहास घेऊन आम्ही पुढे सरकतो. पानिपतच्या युद्धामध्ये मराठी सेना जिथून निघाली आणि तिथे मराठी सेनेचा पराभव झाला एवढंच आम्हाला सांगितलं गेलं. समुद्राच्या तटावरती अत्यंत अभिमानानं असणारा तो जंजिरा किल्ला कोणाला जिंकता आला नाही हे असंच आम्हाला सांगितलं गेलं. पण इतिहासाच्या मुळाशी ज्यावेळी आम्ही जातो ना तेव्हा आम्हाला समजतं की जंजिरा खिळखिळा करणाऱ्या शंभूराजांचा इतिहास आम्ही समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून पानिपतच्या पहिल्या युद्ध पहिला पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये ज्यावेळी मराठी सेना हे दिल्लीचं तख्त राखण्यासाठी, ते सुरक्षित करण्यासाठी जेव्हा निघाली त्यावेळी.